ओके, चालू करा.
चालू आहे ना? नमस्कार मित्रांनो, आज वीस मार्च दोन हजार पंचवीस आणि आज आपण देवगाव रंगारी छत्रपती संभाजीनगरजवळ आहोत. अक्षय भाऊ जाधव यांना आपण पॉईंट दिला होता. मागच्या वर्षी सुद्धा त्यांची आपली भेट झाली होती, पॉईंट दिलेला होता, परंतु काही कारणास्तव पॉईंट झाला नाही आणि यावर्षी त्यांनी पॉईंट ड्रिल केला आहे.
झाली.
साधारणतः बारा किलोमीटर अंतरावरून त्यांनी पाणी आणलेलं होतं, मध्ये विहीर खोदून, म्हणजे दोन ठिकाण
हो, आणलेली धरणात, देवगावच्या धरणात, देवगावच्या धरणातून आम्ही लामंगावपर्यंत पाईपलाईन आणलेली.
बारा किलोमीटर.
हो, बा
आणि या पॉईंटला पाणी ते सांगितलं
तीनशे सुमारास लागलं होतं आम्हाला असं म्हणजे आणि तर लागताना एकच इंची व्हायला असं वाटलं होतं.
पाणी
गाडीवाला म्हणला होता एकच इंची चालेल, हाय प्रेशर गाडी होती. आणि आम्ही बोर टाकला, मोटर सोडली. मोटर सोडल्यानंतर तो बोर सुरुवातीला आम्हाला वाटलं दोन इंची चालेल असं वाटले होते, आम्हाला अपेक्षा होती, पण बोर खूप चालतोय. बोरचं जवळपास तीन साडेतीन चार इंचच्या आसपास पाणी आहे बोरला आमच्या, फुल चालतोय. दोनचा पाईप फुल प्रेशरनं फुल फेकतो आणि फुल चालतोय आणि व्यवस्थित एकदम चांगला बोर चालतो आमचा.
आणि सांगायचं एवढं. थांबा थांबा एक मिनिट, झालं झालं.
महाशिवरा महाशिवरात्रीच्या अगोदर आले होते पंजाब भाऊ दोन चार दिवस अगोदर, तर ते बोलले होते मला महाशिवरात्रीच्या अगोदरच तुम्ही बोर पॉईंट घ्या. ही त्यांची खूप मनापासून आणि कळकळून मला सांगण्याची इच्छा होती आणि मी त्यांना हा म्हणलो, तरी सुद्धा त्यांनी मला बोर घेण्यासाठी कमीत कमी एका दिवसात तीन ते चार मला कॉल केले. मग मी काही मी म्हणजे महाशिवरात्रीनंतर मारणार होतो, पण मग मी ऍडजस्टमेंट करून गाडीवाल्याला भेटलो आणि गाडीवाल्याला भेटून मग इकडून कंपाऊंड आहे आमचं, तुम्ही बघू शकता मित्रांनो. मग आम्ही हे कंपाऊंडची जाळी काढली, अँगल वाकवला, गाडी लावली आणि बोर केला. आणि बोर केल्यानंतर आम्हाला चांगल्या प्रकारे पाणी लागलं. आम्ही सोमवारच्या दिवशी बोर घेतलेला आहे सकाळी साडेआठच्या नऊच्या दरम्यान आहेत आणि महाशिवरात्रीच्या दिवशी मग आम्हाला चांगलं म्हणजे असं महाशिवरात्रीच्या आधी घेतलेलं आहे बा बोर, दोन तीन दिवस आधी असं.
त्याने आदल्या दिवशी रविवारी सुद्धा पाणी काढण्याचा प्रयत्न केला मोटर टाकून, पण निघलं नाही.
हो, निघलं नाही.
बरोबर महाशिवरात्रीलाच पॉईंट चालू झाला.
हो, असं पंजाब भाऊचं जे शब्द होता, देवाला पाणी गेलं पाहिजे बुवा अक्षय भाऊ तुमच्या बोरचं, ते तसंच घडलं आणि तसंच झालं.
काही
आणि देवाच्या आशीर्वादात, म्हसोबा राजाच्या आशीर्वादाने आणि महादेवाच्या आशीर्वादाने खूप छान पाणी आहे.
ज्यांची श्रद्धा असते देवावर त्यांना काही ना काही मिळतं आणि काही काही माणसांची परीक्षा सुद्धा देव घेत असतो.
आमची श्रद्धा आहे.
त्यामुळे हरून न जाता आपण प्रयत्न हे नियमित केले पाहिजे आणि मी तुम्हाला सांगत असतो की उन्हाळ्यामध्ये प्रत्येकानं बोर घेणं किंवा बाबा आपल्याला कुठंतरी पाणी पाहिजे यासाठी बोर घेणं हे योग्यच नाही आहे. तुमची बागायत असेल किंवा झाडं वाळत असतील अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी प्रयत्न करावेत. आणि मी असं म्हणत नाही की माझे बोर शंभर टक्के सक्सेस होतात. आता काही प्रमाणात दहा बोर दिले असतील, दहामध्ये एखादा बोर पॉईंट फेल होतो आणि ते साहजिक विषय आहेत. आणि किंवा मीच पाणी देतो अशातला विषय नाही. महाराष्ट्र असेल किंवा जगामध्ये हे जे पाणी देण्याचं कार्य आहे, पाणी शोधण्याचं काम आहे, हे पूर्वीपासून चालू चालत आलेलं आहे. मी असल्यानंतर, मी आहे तेव्हाही चालू आहे, मी नव्हतो त्यावेळेलाही होतं आणि मी गेल्यानंतरही असणार आहे. फक्त पाणी शोधकाकडे काही ना काही असतं, त्या बेसवर तो एक तुम्हाला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. जे काय आपल्या प्रारब्धामध्ये आहे ते आपल्याला नक्की मिळतं, परंतु ती वेळ आणि आपल्या नशिबात असलेला दिवस हा उगवणं सुद्धा महत्त्वाचा राहतं, हे मला तुम्हाला लाईव्हमध्ये सांगायचं. आणि आजकालच्या असणाऱ्या हाय प्रेशर मशीन त्यामुळे पाणी वाहत नाही. एक दीड दोन इंच पाणी जर असेल तर चांगल्या प्रकारे पाणी वाहतं.
हा.
आणि काही वाळूमध्ये पाणी लागलं असेल किंवा आणखी काही बोल्डरमध्ये पाणी लागलं असेल, असे काही खडकाचे प्रकार आहेत की त्यामध्ये तुम्हाला खूप मोठं पाणी वाहताना दिसत नाही, परंतु बोर चांगल्या पद्धतीने चालतात. त्यामुळे काही ठिकाणी अतिशय जास्त पाणी वाहून सुद्धा बोर चालत नाही, त्या ठिकाणी स्टोअर पाण्याचे साठे सुद्धा असतात.
हो, बरोबर आहे.
त्यामुळे बोरला पाणी वाहलं किती, लागलं किती ते महत्त्वाचं नसतं, बोर चालतो किती ते महत्त्वाचं आहे. टेस्टिंग केल्यानंतरच आपण परिपूर्ण निर्णयापर्यंत त्या बोरच्या जाऊ शकतो. आणि आता भाऊंना आपल्याला एक विहीर पॉईंट द्यायचा आहे, त्या विहिरीचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मिळेल. इथं साधारणतः पंधरा परस विहीर काना करायची आहे आणि बांधकामाला बराच खर्च लागतो, पाच ते सहा लाख रुपये.
हो, करायचं. हो. हा, सत्तर फुटापर्यंत.
किती फुटापर्यंत बांधकाम करावं लागते? सत्तर फूट नुसतं बांधकाम आहे विहिरीचं.
वरतून खंदून ते पण.
आणि माझा शब्द होता त्या दिवशी की आपल्याला पाच इंच पाणी मिळेल अशी अपेक्षा आहे, आणि तेवढं देवाच्या परमेश्वराच्या आशीर्वादाने मिळालं आणि सगळ्या गोष्टी वेळेवर झाल्यात, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार मानतो.
हा, भेटलाय, दिला आम्हाला. नाही, आम्ही पण.
आणि शंभूनाथाचे आणि त्या म्हसोबा महाराजांचे तसेच आदिशक्तीचे सुद्धा आभार मानतो. आणि हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. आणि इथून पुढे जाताना आम्हाला आजच धाराशिवला पोहोचायचं होतं, परंतु संभाजीनगरमध्ये वापस गेल्यामुळं, म्हणजे एका शेतकऱ्याकडे गेल्यामुळं वेळ झाला. आम्ही काही दिवसभरामध्ये असे काही दहा पंधरा पॉईंट शोधत नाही, पाच किंवा सहा पॉईंट जास्ती असतं, त्याच्यावर आमचे पॉईंट होत नाहीत. आपण परिपूर्ण वेळ देतो, त्यानंतरही कोणाला अपयश आलं किंवा त्या खोलीपर्यंत तो गेला नाही तर त्याला आपला विलाज नाही. आपण एक अंदाज देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. ज्यांना प्रयत्न करायचा आहे बसाट्याच्या विश्वासावर त्यांनीच करायचा आहे, सगळी तयारी ठेवून करावा, ही माझी एक सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे. बाकी धन्यवाद.
थांब. पंजाब भाऊ, पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. महादेवाचे, पंजाब भाऊचे, म्हसोबा खूप खूप धन्यवाद.
चला करा.
करा. हे बघा पंजाब भाऊ. कुठं झाला?